नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, प्रेम ही एक अशी भावना असते जी व्यक्त होताच चेहरा खुलतो, बहर येतो. तसं पाहता प्रेमाची भावना व्यक्त करण्यासाठी कुठल्याही ठराविक वेळेची गरज नसते. 365 दिवस हे प्रेमाचेच असतात, पण तरीही व्हॅलेंटाईन डेची गोष्ट वेगळीच. हॅप्पी व्हॅलेंटाईन डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. मला आवडायची ती खूप, मी चोरून तिला बघायचो. ती सुद्धा बघेल कधीतरी या आशेवर मी जगायचो. मला आवडायची ती खूप, मी चोरून तिला बघायचो. ती सुद्धा बघेल कधीतरी या आशेवर मी जगायचो. पाहून कधी ती हसून द्यायची, मग मीही नकळत हसायचो. हसत हसत प्रेमाच्या अलगद जाळ्यात तिच्या फसायचो. पाहून कधी ती हसून द्यायची, मग मीही नकळत हसायचो. हसत हसत प्रेमाच्या अलगद जाळ्यात तिच्या फसायचो. कधीतरी ती भेटेल मला आशेवर दिवस रेटत होतो. सत्यात काही शक्य नव्हते, स्वप्नात तिला मी भेटत होतो. कधीतरी ती भेटेल मला आशेवर दिवस रेटत होतो. सत्यात काही शक्य नव्हते, स्वप्नात तिला मी भेटत होतो. हिमतीने मी तिच्या एकदा लाल गुलाब दिला हाती, विचारले अन दुसऱ्या दिवशी होशील का माझी तू सांगाती. हिमतीने मी तिच्या एकदा लाल गुलाब दिला हाती, विचारले अन दुसऱ्या दिवशी होशील का माझी तू सांगाती. तिसऱ्या दिवशी चॉकलेटची मी गोडी सोबत घेऊन गेलो. चौथ्या दिवशी टेडी हसरा भेट तिला मी देऊन आलो. तिसऱ्या दिवशी चॉकलेटची मी गोडी सोबत घेऊन गेलो. चौथ्या दिवशी टेडी हसरा भेट तिला मी देऊन आलो. पाचव्या दिवशी माझ्याकडून प्रॉमिस तिने घेतले मागून. सहाव्या दिवशी हात पसरता मिठीत शिरली जराशी लाजून. पाचव्या दिवशी माझ्याकडून प्रॉमिस तिने घेतले मागून. सहाव्या दिवशी हात पसरता मिठीत शिरली जराशी लाजून. सातव्या दिवशी भेटले ओठ, प्यालो त्यातून अमृत घोट. पुढे निघाले प्रेम बावरे, नव्या स्वप्नांची बांधून मोट. सातव्या दिवशी भेटले ओठ, प्यालो त्यातून अमृत घोट. पुढे निघाले प्रेम बावरे, नव्या स्वप्नांची बांधून मोट.
7 दिवसात प्रेम फळलं, 8व्या दिवशी सगळं फाईन, मलाही नाही कळलं काही, ती झाली माझी व्हॅलेंटाईन. 7 दिवसात प्रेम फळलं, 8व्या दिवशी सगळं फाईन, मलाही नाही कळलं काही, ती झाली माझी व्हॅलेंटाईन. मलाही नाही कळलं काही, ती झाली माझी व्हॅलेंटाईन. मित्रांनो, तुम्हा सर्वांना व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही व्हॅलेंटाईन डे साजरा केला का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.